नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, जिचं नाव आहे अक्षय मराठी. सैफ अली खान हे नाव तुम्हाला माहीतच असेल. बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेता आणि निर्माता. त्यांनी खूप साऱ्या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे आणि खूप सारे चित्रपट निर्माणसुद्धा केलेले आहेत. मशहूर अभिनेत्री शर्मिला टागोर यांचा तो मुलगा आहे. पंधरा हजार करोड पंधरा हजार करोड हा आकडा आहे सैफ अली खानच्या पिढीजात संपत्तीचा. या संपत्तीमध्ये खूप सारे आलिशान घरे येतात. त्यामधील नूर उस पॅलेस, बंगलो ऑफ हबीबी, भोपाळमधील अहमदाबाद पॅलेस इत्यादी घरांचा समावेश आहे. बऱ्याच दिवसापासून ही संपत्ती जप्त करण्याचा कोर्टामध्ये वाद चालू आहे. पण या संपत्तीचा मालक म्हणून जर कोणाचं नाव येत असेल तर तो आहे सैफ अली खान. त्याची ही संपत्ती त्याच्या हातातून गेल्याच्या बातम्या येत आहेत. ही संपत्ती सरकार कधीही जप्त करू शकते अशा अशा पण बातम्या येत आहेत. मध्य प्रदेश मध्य प्रदेश उच्च न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे पंचवीस वर्ष पंचवीस वर्ष जुना निकाल हा रद्द झाला आहे. ट्रायल कोर्टाच्या जुन्या निकालामध्ये सैफ अली खान, त्याच्या बहिणी सोहा अली खान, सबा अली खान आणि त्याची आई शर्मिला टागोर यांचा या संपत्तीमध्ये वारसा हक्क आहे असं दाखवलं होतं. संपत्तीच्या वारसदार प्रकरणी निर्णय घेण्याचे आणि सुनावणी देण्याचे आदेश या ट्रायल कोर्टाने दिलेले आहेत. उच्च न्यायालयाच्या या निकालानंतर पटौदी खानदानाची ही प्रॉपर्टी शत्रू संपत्ती म्हणून घोषित झाली. तर शत्रू संपत्ती म्हणजे काय हे आपण जाणून घेऊयात. जर एखादा व्यक्ती जर एखादा भारतामधील व्यक्ती जर आपल्या शत्रू राष्ट्रात म्हणजे पाकिस्तान, चीन या देशामध्ये वास्तव करण्यास गेला किंवा राहण्यास गेला आणि त्याची जी संपत्ती आहे ते इथे आहे, भारतामध्ये आहे, तर ती संपत्ती म्हणजे शत्रू शत्रू संपत्ती म्हणून घोषित केली जाते. तर आपण पुन्हा या विषयाकडे येऊया. तर जाणून घेऊयात आपण सैफ अली खान आणि या संपत्तीचा नेमका वाद, न्यायालयाच्या अधिकार न्यायालयाच्या निकालानंतर अधिकार कोणाचा आणि सैफ अली खान आणि सैफ अली खानना त्या संपत्तीचा पुन्हा दावा करता येणार आहे का? सर्वप्रथम या सर्वांची सुरुवात कशी झाली हे आपण जाणून घेऊयात. एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत देश स्वतंत्र झाला आणि अनेक संस्थानाचं विलिनीकरण झालं. त्यामध्ये भोपाळ या संस्थानाचं सुद्धा विलिनीकरण झालं. तर भोपाळचे वारसदार हमीदुल्ला खान यांची या संस्थानात सत्ता होती व त्या संस्थे या संस्थानाचे वारसदार होते. त्यांची मुलगी मुलगी त्यांची मुलगी अबिला सुलतान म्हणजे सैफ अली खानची नातेवाईक यांना भोपाळ या संस्थानाचं वारसदार म्हणून ठरवण्यात आलं. पण पुढे चालून एकोणीसशे पन्नास नंतर त्या हा भारत देश सोडून पाकिस्तानमध्ये राहण्यासाठी गेल्या. शत्रू संपत्ती कायदा एकोणीसशे अडुसष्टच्या नुसार भोपाळच्या संस्थानाची सर्व संपत्ती ही शत्रू संपत्ती म्हणून घोषित केली.